नमस्कार मित्रांनो, ज्ञाना शेतीमध्ये मी अंकुश बर्डे आपलं सर स्वागत करत आहे. मित्रांनो, आज आपण रब्बी हंगामातलं जे महत्त्वाचं पीक आहे, ज्याच्यामध्ये मराठवाड्यामध्ये आणि विदर्भामध्ये खूप मोठं क्षेत्र त्या पिकाखाली आहे, त्याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. तर आपल्या लक्षातच आलं असेल की आपण आज हरभरा पिकाबद्दल चर्चा करत आहोत. यावर्षी तसं पाऊस खूप झाल्यामुळे सोयाबीन सुरुवातीला जरी लवकर पेरलं असलं तर काढणीला वापसाला खूप अडचणी येत आहेत आणि आता शेतकरी सोयाबीन काढण्याच्या आणि मळणीच्या तयारीत आहेत आणि लवकरच त्या थंडी पडायला सुरुवात होईल आणि मग हरभऱ्याची पेरणीची लगबग सुरू होते. तर आज महत्त्वाचं आपण जे हरभरा पीक घेतो आहे याबद्दल थोडी चर्चा करणार आहोत आणि त्याबद्दल जे उत्पादन वाढीचे काही महत्त्वाचे मुद्दे आहेत त्याच्याबद्दल आपल्याला थोडं सांगण्याचा प्रयत्न करत आहे. मित्रांनो, तसं रब्बी हंगामातलं हरभऱ्याचं पीक जर विचार केला तर महाराष्ट्रामध्ये ह्याची खूप मोठ्या प्रमाणात लागवड होती. भारताच्या एकूण चोवीस टक्के एवढं उत्पादन आपल्या राज्यामधून हरभऱ्याचं होतं. तसं हरभऱ्याच्या पिकासाठी आपल्याकडचं हवामान अत्यंत पोषक आहे, कारण हरभऱ्याच्या उत्कृष्ट वाढीसाठी थंड, कोरडं आणि हवामान असतं आवश्यक असतं आणि स्वच्छ सूर्यप्रकाश आवश्यक असतो. त्यामुळं हर हर हरभऱ्याच्या पिकाखालचं आपल्याकडचं क्षेत्र वाढत आहे. परंतु सोयाबीन आणि हरभरा ही एकच पीक पद्धतीसुद्धा चुकीची आहे, यालासुद्धा काहीतरी पर्याय शोधावा लागेल. त्यासाठी आपण राजमाचा एक व्हिडिओ केलेला आहे, तो सुद्धा आपण आवर्जून पाहावा. आणि जन सुरुवातीला एकदम सर्व क्षेत्रावर नाही, पण थोडं थोड्या क्षेत्रावर आपल्याला हरभऱ्यासाठी तसंच खरीपामध्ये सोयाबीनसाठी सुद्धा आपल्याला पर्याय शोधावा लागेल. तर मित्रांनो, हरभऱ्यासाठी आपल्याला उत्पादन वाढण्यासाठी एक चार पाच मुद्द्यावर मी चर्चा करणार आहे. तसं शेतकऱ्याला कुठल्या पिकाची लागवड करावी आणि कशी करावी सांगण्याची फार काय आवश्यकता नसते, तरीसुद्धा ज्या दोन तीन गोष्टी केल्या तर जे आज माझ्या शेतकऱ्याचं चार ते पाच क्विंटल एकरी हरभऱ्याचं उत्पादन येते ते आपल्याला दहा क्विंटलच्या वरती न्यायचे. बरेचशा काही यूट्यूबर आहेत की आम्ही पंधरा क्विंटल काढलं, अठरा क्विंटल काढलं, बावीस क्विंटल काढलं, एखाद्या अर्ध्या एकरमध्ये ठिबक केलं, ठिबकमधून खतं सोडली, त्यावेळेस वातावरण सगळं चांगलं असेल तर उत्पादन येऊ शकतं. पण सर्वसामान्य शेतकऱ्याचं जरी माझ्या पाच क्विंटलहून दहा क्विंटल केलं आणि हे सर्वसाधारण शेतकरी संख्या असती ही नव्वद टक्के असती, तर आपण त्या लोकांसाठी जास्त प्रयत्न करून कुठल्याही गोष्टीबद्दल छोट्या छोट्या गोष्टी घेऊन आपण त्या लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. तर हरभऱ्याचं पिकाचं उत्पादन जर वाढवायचं असेल, एकरी ॲव्हरेज जर वाढवायचं असेल तर आपल्याला एक चार पाच गोष्टीवर भर द्यावा लागेल. त्याच्यामध्ये सर्वात पहिली गोष्ट आहे ती आपल्याला जमिनीची निवड जर करताना हलक्या जमिनीवर लागवड करू नये. पाणथळ किंवा जिथं पाणी साठतं, ज्यामुळं मर येते, रोपं वाळतात, झाडं वाळतात, अशा चिबड पाणथळ जमीन निवडू नये. मध्यम ते भारी जमीन निवडावी. जर हलकी जमीन असेल पण परंतु जे आणि पाणी साठत नसेल तर आपल्याला तिथं दोन ते तीन पाण्याची पाळ्याची आवश्यकता असते. असं एकंदर हवामान आणि जमीनबद्दल आपल्याला हरभऱ्याबद्दल बोलता येईल. आता त्याच्यानंतर पूर्व मशागत करायची वगैरे काय सांगायची गरज नाही, परंतु यावर्षीची परिस्थिती वेगळी आहे. यावर्षी काय झालेलं आहे, मेमध्येच पाऊस झाला, बारा तेरा मेला सुरू, लोकांनी पेरण्या केल्या, पुन्हा मध्यंतरी गॅप आला पावसाचा वीस बावीस दिवस, नंतर काही लोकांनी पेरण्या केल्या. त्यामुळं आणि आता जो ऑक्टोबरचा सुरुवातीचा किंवा सप्टेंबर अखेरचा जो अत्यंत भयानक अतिवृष्टी झाली आणि ज्याच्यामुळे शेतकरी अक्षरशः म्हणजे संसारचे संसार वाहून गेले, हातबल झालेला दिसतोय. त्यामुळं आता थोडं पिकंही काढणीला लेट होतील, वापसेही उशिरा येतील. त्याच्यामुळं फार मशागत कर करत बसण्यापेक्षा आहे ते पीक गोळा करून घ्यावं, काढून घ्यावं आणि ताबडतोब पेरणी करावी, हा माझा सल्ला राहील. कुठल्याही प्रकारची कल्टिवेटर वगैरे मारायची गरज राहणार नाही, पाळी टाकायची, त्याच्यामुळं पुढेही वापसाला असाही वेळ लागणार आहे. त्यामुळं वापसा झाल्या झाल्या पेरणी करून घेणं हे अत्यंत आवश्यक आहे. आता पेरणीचा कालावधी जर पाहिला तर तसा दहा ऑक्टोबरपासून दहा नोव्हेंबरपर्यंत आपल्याला पेरणी करता येते. पाण्याची सोय असेल तर आणखीन थोडं बहुत लेट झालं तर चालतंय, परंतु पेरणीमध्ये एकच लक्षात ठेवावं लागतं की आपल्याला आपल्या हरभऱ्याच्या पिकाला जास्तीत जास्त काळ थंडीचा कालावधी सापडला तर हरभऱ्याचं उत्पादन वाढतं. मी जे दोन चार गोष्टी सांगतोय ते अत्यंत कमी खर्चाच्या किंवा बिगर खर्चाच्या गोष्टी आपण त्याच्यावर चर्चा करतोय. त्याच्यामुळं शक्य होईल तेवढं मशागत न करता डायरेक्ट पेरणी करा वापश्यावर आणि ताबडतोब आपला मशागत करण्याचा उद्देश काय असतो, काडी कचरा मातीआड व्हावा किंवा गोळा करून घ्या ह्या भानगडीत पडण्यापेक्षा सरळ पेरणी करा आणि ताबडतोब जे आपल्याला पेरल्या पेरल्याचे बीजनाशक म्हणतो आपण किंवा तणनाशक म्हणतो ते पेंडामिलितीनसारखं जर फवारलं सातशे मिली, अडतीस पॉईंट सातचं असेल तर सातशे मिली घ्यावं लागेल आपल्याला आणि सत्तावीसचं असेल तर आपल्याला ते एक एक लिटर एका लि एकरसाठी घ्यावं लागेल. ज्या दिवशी पेरता त्या दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी फवारलं तर तो तणाचा विषय होतो आणि आपल्याला मशागतीची आवश्यकता पडत नाही. आता मग वाण कुठला पेरायचा यावर्षी? यावर्षी पाऊस तसाही चांगला आहे. निव्वळ कोरडवाहू असेल तर मी म्हणतो विजय किंवा विश फुले विश्वराज हा सगळ्यात चांगला वाण आहे. विजय तर सर्व शेतकऱ्याला महाराष्ट्रातल्या माहीत आहे. अत्यंत कमी कष्टामध्ये अत्यंत विपरीत परिस्थितीमध्ये सुद्धा चांगलं उत्पादन उत्पादन देऊ शकतो. तसंच विश्वराजसुद्धा एक महात्मा फुले कृषी विद्यापीठानं काढलेला आहे. आपल्याकडे हरभऱ्यामध्ये खूप चांगलं काम झालेलं आहे, खूप चांगले वाण आहेत आणि हे जे मी वाण सांगणार सगळे शंभर टक्के रो मर रोग जो येतो आपला, जी झाडं वाळतात शेवटपर्यंत त्याला प्रतिकारक्षम आहेत किंवा तो येत नाही. परंतु यावर्षी पाऊस जास्त झाला आहे, त्याच्यामुळे थोडी काळजी मी पुढं कशी घ्यायची ती सांगणार आहे. आता फुले विश्वराज आणि फुले विजय हे कोरडवाहूसाठी. त्याच्यानंतर जर आपल्याला जॅकीसुद्धा एक मध्यम जमीन आहे, एखाद दुसरं पाणी आहे तर जॅकी ब्याण्णव अठरा वाणसुद्धा खूप चांगला आहे, याला मार्केटमध्ये सुद्धा दर चांगला मिळतो. त्याच्यानंतर तुम्हाला बागायतच करायचं असेल किंवा चांगली भारी जमीन असेल, दोन पाण्याची सोय आहे तर फुले विक्रम किंवा फुले दिग्विजय हे दोन वाण अत्यंत चांगलेले आहेत. त्या ह्या दोन वाणाची लागवड करावी. आणि आमचे मराठ मराठवाड्यातला काही विदर्भातला लागून भाग आहे आणि त्याच्यानंतर जो विदर्भातले खूप सारी मंडळी आमचे शेतकरी काबुली चणा पेरतात त्यांच्यासाठी काक दोन एक आहे आणि पी के व्ही दोन आणि पी के व्ही चार या तीन वाणाची मी शिफारस करेल. त्यातले त्यात पी के व्ही दोन जो आहे ह्याचा दाणा फार चांगला आहे, याला बाजार पण चांगला मिळतो. तर ह्या दोन तीनपैकी कुठल्या एका काबुली चण्याची किंवा बियाण्याची निवड करून वेळेत पेरणी करावी. जास्तीत जास्त दहा नोव्हेंबर पंधरा नोव्हेंबरपर्यंत करावी, जेणेकरून आपल्याला थंडीचा कालावधी मिळेल. आता पेरणी करायची कशी? पेरणी करताना उत्पादन वाढीमध्ये दोन तीन सूत्रामध्ये हा एक मुद्दा येतो. आपल्याकडे सर सरासरी शेतकरी एक तीस एक किलो बियाणं साध्याचं आणि चाळीस किलोपर्यंत बियाणं काबुली चण्याचं टाकतात. तर साधं याच्यामध्ये आपल्याकडं होतं आहे काय, बी बी एफनं जर पेरणी केली, जसं आता सोयाबीनमध्ये आपण बोलतो, प्रत्येक पिकामध्ये बोलतो बोलतो की पीक बेडवर आलं पाहिजे, दोन्ही बाजूला एक दोन किंवा तीन लाईन व्हाव्यात आणि बाजूला एक छोटी चारी असावी, सरी असावी, जेणेकरून हवा खेळती राहील, सूर्यप्रकाश राहील, दोन रोपातलं अंतर योग्य राहील, दोन ओळीतलं अंतर भर चांगलं राहील, ह्याच्यामुळे कीड रोग येत नाही. तर बी बी एफनं पेरणी करायचा प्रयत्न करा, कारण यावर्षी आणखीनही आपण पेरणी केल्यानंतरही पावसाचं काय सांगता येत नाही परतीच्या. आणि थोडं लागवडीचं अंतर वाढवणं आवश्यक आहे, म्हणजेच बियाणं कमी वापरायचं. जे खूप सारं मोठं उत्पादन जास्त काढतायत, जे पंधरा क्विंटल वगैरे काढतायत, त्यांनी काय केलेलं आहे, बारा ते पंधरा किलोच बी पेरतायत. दोन ओळीतलं अंतर दीड फूट ते दोन फूट ठेवतायत, दो रोपातलं अर्धा ते एक फूट ठेवतायत, जेणेकरून त्या रोपाला चांगली वाढ वाढ व्हायला त्याला मुळीला जागा राहील, वरती वाढायला जागा राहील. तर ह्यावर्षी पहिला प्रयोग करा, जेवढं वापरता त्याच्यापेक्षा दोन चार किलो बियाणं कमी पेरा, बघा तुम्हाला उत्पादनात नक्की शंभर टक्के फरक पडेल. तसं पंधरा किलोसुद्धा बियाणं भरपूर होतं आणि आपण तीस किलोपर्यंत टाकतोय. याच्यावरून तुमच्या लक्षात येईल की आपल्याला बियाणं कमी करण्यासाठी किती प्रयत्न करावा लागेल किंवा त्याच्यावर आपण विचार करणं आवश्यक आहे. आता मग दीड ते दोन फुटापर्यंत दोन ओळीतलं अंतर, अर्धा ते एक फुटापर्यंत दोन रोपातलं अंतर, इथपर्यंत तुम्ही जाऊ शकता. आणि मग कोरडो आहे आपल्याकडे, दुसरं एखाद दुसरं पाण्याची सोय होऊ शकते, त्यांनी मग एक फुटा एक एक फु एक बाय अर्धा फुटावर जरी लागवड किंवा पेरणी केली तर चालते. तर नियंत्रणाबद्दल बोललो मी. यावर्षी आवर्जून तुम्ही पेंडामेथिलिन, ज्याला स्टाम्प किंवा स्टाम्प एक्स्ट्रा म्हणून बाजारात मिळते, पेरले पेरल्या तुम्ही तुम्ही फवारा, बघा तुम्हाला पंचवीस तीस दिवस अजिबात तण येणार नाही. त्याच्यानंतर एखादी कोळपणी आणि पहिल्या कोळपणीनंतर दुसरी कोळपणी शक्य झालं तर फुलोऱ्याच्या अगोदर एखादी कोळपणी केली तर आपल्याला शंभर टक्के स्वस्तात आणि मस्त तण तण नियंत्रण होऊ शकतो. आता याच्यामध्ये आपण पहिल्यांदा खताचा डोसाचं किती द्यायला पाहिजे ह्याच्याबद्दल विचार केला नाही. तर मित्रांनो, आपल्याला जर पेरताना ज्यावेळेस आपण बी बी एफनं म्हणतो त्यावेळेस दहा किलो नत्र, वीस किलो स्फुरद आणि बारा किलो पालाश ह्या पिकाला देणं आवश्यक आहे. आपल्याकडे सर्व मंडळी जनरली काय करते, एक पोतं डी ए पीचे टाकते, तर आपल्याला हा डी ए पीमधून फक्त नत्र स्फुरद, डी ए पी हा खत चांगला आहे, आपल्याला त्याला नावं ठेवायचं नाही, परंतु याच्यात फक्त नत्र स्फुरद आहे, त्यात पालाश मिळत नाही. आणि आपण सोयाबीनलाही तेच वापरतो, यालाही वापरतो. माझ्या त्यासाठी आप माझी विनंती राहील की आपण खताचा थोडा प्रकार बदला.
बारा बत्तीस सोळा किंवा चोवीस चोवीस झिरो तेरा अशी वेगळी खतं वापरून बघा. फक्त आपल्याला तो खताचा डोस जो मी म्हटलेला तुम्हाला तेवढा आपल्याला दहा वीस बारा एवढा द्यायला पाहिजे. त्यासोबत ज्यांना उत दहा क्विंटलपेक्षा जास्त उत्पादन घ्यायचं आहे त्यांनाही मी दोन चार टीप देणार आहे, ते पण करणं आवश्यक आहे. त्यासाठी त्यांनी काय करायला पाहिजे, हा दहा वीस बारा एन पी केचा डोस तर द्यायलाच पाहिजे, पण त्यासोबत दहा किलो जर सूक्ष्म मूलद्रव्य ग्रेड एकचं जे मिळतं आपल्याला मातीमधून द्यायचं ते जर पेरताना जर दिलं तर नक्कीच दहा क्विंटलपेक्षा आपल्याला जास्त उत्पादन मिळतं. मग हे झालं पेरताना खत. आता नंतर पुढं खत काय द्यायचं आहे का आपल्याला, तर मित्रांनो आपल्याला जर ठिबकमधून तुम्ही जर ठिबकवर जर पाण्याची सोय करणार असेल तर त्यावेळेस आपल्याला खताबद्दल मी पहिल्यांदा सांगेल की त्यावेळेस आपल्याला वीस ते पंचवीस दिवसांनी बारा एकसष्ट झिरो जे खत आहे ते दहा किलो द्यायचे, पण ते दहा किलो एकदम नाही द्यायचं, ते दोन ते तीन टप्प्यात विभागून द्यायचे. असं जर खत तुम्ही एक आठवड्यातनं चौ दर चौथ्या दिवशी, दर पाचव्या दिवशी असं आपल्याला वीस ते पंचवीस दिवसांनी द्यायचे. कुठलं बारा एकसष्ट. त्याच्यानंतर पंचेचाळीस ते पन्नास दिवसांनी आपल्याला झिरो बावन्न चौतीस हे जे खत आहे ते पाच किलो द्यायचे, ते एकदा किंवा ते दोनदा आपण विभागून देऊ शकता. आणि पासष्ट ते सत्तर दिवस ज्यावेळेस घाटे भर भर भरत असतात त्यावेळेस आपल्याला दहा किलो पुन्हा झिरो झिरो पन्नास किंवा पोटॅशियम सोनाईट द्यायचे, ते दहा किलो मात्र आपल्याला दोनदा विभागून द्यायचे. असं ठिबकमधून सुद्धा आपण हरभऱ्याचं अन्नद्रव्य व्यवस्थापन करू शकतो. बेसल डोस देऊनसुद्धा काही मंडळी हे देतात, काय हरकत नाही. तुम्हाला जर कष्ट करायची तयारी असेल, खर्च करायची तयारी असेल, उत्पादनाची हमी वाटत असेल, शंभर टक्के उत्पादन वाढते. आता त्याच्यापेक्षा कमी खर्च करायचा आहे मला, मी पहिल्यांदा बेसल डोसच दिला आहे, मग मग मी फवारणीमधून खत देईल. आता बरेचसे म्हणजे जास्तीत जास्त शेतकरी तुषार सिंचनाचा वापर करतात इरिगेशनला, त्यामुळं आपल्याला ज्यावेळेस आम्ही कीटकनाशक फवारतो त्यावेळेसुद्धा आपल्याला खत खत देता येतं. मग कुठलं खत देता येईल, समजा सुरुवातीला वाढीच्या अवस्थेत जर तुम्हाला वाटलं कुठं काय आळी आहे त्यावेळेस आपण एकोणीसशे एकोणीसशे सारखं खत पाच ग्रॅम जर घेतलं किंवा फुलोऱ्याच्या अगोदर कीड दिसते आपल्याला घाटे आळी, त्यावेळेस जर तुम्हाला बारा ॲक्सिड घेता घेऊ शकता किंवा घाटे भरताना तेरा झिरो पंचेचाळीस घेऊ शकता. हे पाच ग्रॅम प्रति लिटर पाण्याला आपण ज्यावेळेस कीटकनाशक फवारतोय याप्रमाणे आपल्याला फवारणीमधून सुद्धा खत व्यवस्थापन करता येतं. हे झालं खताचं. आता बरीच मंडळी आपल्याकडं फुलोरा जास्त यावा, फुल टिकावं, घाटे धरावेत, घाटे भरावेत, त्यामुळे वेगवेगळ्या प्रकारचे टॉनिक वापरतात. तर टॉनिक वापरायला आपल्या तसा विरोध आहे, कारण जमिनीतनं जर वापसा असेल, सूर्य स्वच्छ सूर्यप्रकाश असेल, तुम्ही एखादी अन्नद्रव्य व्यवस्थापन केलं असेल तर स सहसा कुठल्या याची गरज पडत नाही. तरीसुद्धा एखादं नायट्रोबेन्झिन घटक असलेलं दोन ते पाच मिली जर तुम्ही एखाद्या कीटकनाशकासोबत आणि त्या आपण फवारणीच्या खतासोबत जर वापरलं तर त्याचासुद्धा आपल्याला फ फुलं निघायला सुरुवात असताना ज्यावेळेस आपण फवारणी घेतो दुसरी, त्यावेळेस आपण नायट्रोबेन्झिन वापरू शकता. अशा प्रकारे जर आपण खताचं व्यवस्थापन केलं, खताचं व्यवस्थापन महत्त्वाचं आहे. एन पी के पण द्यायला पाहिजे, सूक्ष्ममूलद्रव्य पण द्यायला पाहिजे, फवारणीतून किंवा मग ठिबकमधून खत द्यायला पाहिजे. आणि सुरुवातीचा बेसल डोस तर राहतो, कारण तसं आपण एक चार महिन्यामध्ये दहा क्विंटल उत्पादन घेणार आहे, त्यामुळे आपल्याला खताचं व्यवस्थापन व्यवस्थित करणं आवश्यक आहे. याच्यामध्ये आपल्याला जे शक्य होईल तो पर्याय आपण निवडावा. पाणी व्यवस्थापनामध्ये हलकी जमीन असेल तर तीन पाणी द्यावं लागतील, भारी जमीन असेल तर आपल्याला दोन पाणी द्यावं लागेल. आता मग पाणी देताना शेतकऱ्याला कधी पाणी द्यायला पाहिजे ही मी सांगायची गरज नाही, परंतु रानाला भेगा पडायच्या अगोदर, जमिनीला भेगा पडायच्या अगोदर पाणी गेलं पाहिजे किंवा पीक फ्लोऱ्यावर यायच्या अगोदर पाणी गेलं पाहिजे. कारण यामध्ये अडचण अशी की आपण खूप ही पीक भारी रानात करतो आणि मग भारी रानात केलं पाणी, पाटाने पाणी द्यायचं असेल तर खूप पाणी बसतं आणि मग पीक माजतं किंवा वाडीवर जातं आणि मग फुलं कमी लागतात आणि मग घाटी कमी लागतात. त्यासाठी आपल्याला हलकं पाणी द्यायला पाहिजे. त्यासाठी तुषार सिंचन हा सगळ्यात चांगला पर्याय आहे. तुषार सिंचनामध्ये सुद्धा चार तासाच्या वरती आपल्याला एका वेळेस एका रा प्लॉटला पाणी द्यायचं नाही, म्हणजेच आठ तासाची लाईट असेल तर आपल्याला एकदा तरी चार तासानंतर संच आपल्याला उचलून दुसऱ्या रानात नेणार किंवा दुसऱ्या प्लॉटला वापरायचा आहे. म्हणजे सात ते आठ सेंटीमीटर जर पाणी तुम्ही हरभऱ्याला दिलं तर योग्य राहतं, ज्याच्यामुळे मरही येत नाही आणि पिकाला आवश्यक प्रमाणे पाणी मिळतं. आता मी शेवटचा मुद्दा बोलणार आहे. याच्यामध्ये आपला एक मुद्दा मी बियाणाच्या सोबत सांगायचा राहून गेला, जी आपल्याकडं आता यावर्षी अतिपाऊस झालेला आहे त्यामुळे आपल्याकडं मरसुद्धा खूप येऊ शकते. तसे हे सगळे वाण आपले मर रोगाला प्रतिकारक्षम आहे. यावर्षी मित्रांनो एकदा बाहेरचं बियाणं घ्या, त्याला ट्रायकोडर्मा पाच ते दहा मिली किंवा ग्रॅम आणि के एम बी आणि पी एस बी हे जे दोन खतं उपलब्ध करून देणारे, यापूर्वी टाकलेलं खत असेल किंवा आता टाकणारं जे खत आहे ते स्फुरद आणि पालाश उपलब्ध आणि विरघळून आपल्या पिकाला देतं. त्याच्यामुळे हे पाच ते दहा ग्रॅम थोडं गुळाच्या पाण्यासोबत ज्या दिवशी पेरायचं त्या दिवशी लावायचं, थोडं सावलीत ला हे बियाणं वाळवायचं आणि लगेच पेरायचं. हा एवढी एक गोष्ट जरी केली याला दीडशे ते दोनशे रुपये जास्तीत जास्त लागू शकतात, त्याच्यात दहा ते पंधरा टक्के उत्पादन वाढू शकतं. आता हा शेवट शेवटचा मुद्दा आपला राहतो की कीड आणि रोग नियंत्रण. हरभऱ्यावर तसे रोग फार येत नाहीत आणि रोगासाठी फार फवारणीची गरजही पडत नाही, परंतु घाटेआळी मात्र शंभर टक्के आपल्याला फवार घाटेआळीचं नियंत्रण करण्यासाठी मात्र आपल्याला शंभर टक्के वातावरण जर साथ दिली, म्हणजे थंडी जर चांगली पडली तर दोन फवारणीमध्ये भागतं आणि थंडी जर कमी पडली तर तसं उत्पादनावर फरक पडतो आणि घाटेआळीचाही प्रादुर्भाव वाढतो. त्यासाठी सगळ्यात सोपं काय करता येईल, ज्यावेळेस आम्ही हरभरा पेरतो त्यावेळेस त्या एकरच्या हिशोबाने शंभर ग्रॅम जर ज्वारी आपण त्यात मिक्स केली तर ज्वारीचंही आपल्याला उत्पादन मिळू शकतं. आणि ज्वारीचे ज्यावेळेस कणसं येतील त्यावेळेस आपला बरोबर घा ही तर घाटे लागतात आणि घाटे अळीचा प्रादुर्भाव वाढतो. मग त्यावेळेस पक्षी आपल्या त्या ज्वारीच्या ताटावर बसतात आणि मग आजूबाजूच्या आळ्या वेचून खातात. आणि यासोबत नुसतं आळी नियंत्रणच होत नाही तर आपल्याला खाण्यापुरती ज्वारीसुद्धा दोन चार माणसाची तेवढी आपली कुटुंबासाठी ज्वारीसुद्धा होऊ शकते. हा दुहेरी फायदासुद्धा तुम्ही विचार करा. आणि शंभर ग्रॅम एकरासाठी म्हणतोय मी, तेवढं बियाणं मिसळा. आणि मग सुरू फवारणीसाठी काय करावं लागेल, एक साधं सु पहिले सुरुवातीला क्लोरोपायरिफॉस घ्या किंवा दुसरं सायपरमेथ्रिन घ्या किंवा क्लोरोसायपर्स मिक्सचर घ्या किंवा प्रोपेनोफॉस घ्या. साधी पहिल्यांदा एक किंवा दोन फवारणी अत्यंत साध्या सो आणि स्वस्त कीटकनाशकाची करावी. गरज वाटत असेल तर त्याच्यात एखादं साधं बुरशीनाशक म्हणजे बाविस्टीन किंवा सी ओ सीसारखं मिसळा, एखाद्या फवारणीत मिसळा, एखाद्यात मिस मिसळू नका. आणि मग ज्यावेळेस घाटे भरत असतात त्यावेळेस मात्र चांगल्या एखाद्या कीटकनाशकाची फवारणी, जसं की आपण प्रोक्लेम आहे, इमामेक्टिन बेन्झोएट आहे, कोराजन आहे, डेलिगेट आहे, आपण नावं आवर्जून घेतो यासाठी की तुम्हाला कळावं म्हणून. बाकी ते जे स्पेनेटोरियम घेतलं किंवा हे जे नाव घेतलं तो बऱ्याच वेळा शेतकऱ्याला सगळ्या समजत नाहीत. त्यामुळं शेवटची फवारणी चांगल्या औषधाची, चांगल्या कीटकनाशकाची, एखाद्या कीटकनाशक एखाद्या फवारणीमध्ये एखादा बुरशीनाशक घ्यायचं, दरवेळेस नाही. आणि त्या मात्र सोबत मात्र आपल्याला पिकाची अवस्था बघून एकतर एकोणीस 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 सुरुवातीच्या अवस्थेत, फुलोर अवस्थेच्या टायमाला बारा एकसष्ट, घाटे भरताना झिरो बावन्न चौतीस आणि पक्व होताना झिरो झिरो पन्नास याप्रमाणे आपल्याला रासायनिक पाण्यात विरघळणारे खतं मात्र आपल्याला फवारणीमधून द्यायची. तर अशा एकंदर जर आपण मॅनेजमेंट केलं तर नक्कीच उत्पादन वाढीमध्ये आपल्याला पाच ते सहा क्विंटलपर्यंत वाढू शकते. जे आज जी आमची सरासरी चार ते पाच क्विंटल आहे त्याची आपल्याला दहा ते बारा क्विंटल सहज उत्पादन येऊ शकतो. तर मग आज आपण जे काय शिकलो त्याच्याबद्दल पुन्हा एकदा मी समरी सांगतो किंवा त्याचा गोषवारा की सुधारित वाणाची यावर्षी लागवड करा, वेळेत आणि बी बी एफवर पेरणी करा, बीज प्रक्रिया करा, पेंडामेथिलिनसारखं जे तणनाशक आहे ते उगवणपूर्व तणनाशक मारा, एखादी कोळपणी करा, त्यानंतर एक प पंचवीस तीस दिवसांनी पहिल्यांदा तणनाशक वापरून, आणि पाणी व्यवस्थापनामध्ये ताण न पडता भेगा न पडू देता दोन किंवा आवश्यकतेप्रमाणे तीन पाणी पाणी द्या. अन्नद्रव्याचा वापर, पाण्यात विरघळणाऱ्या खताचा वापर ठिबकमधून करा किंवा फवारणीमधून करा. आणि सगळ्यात शेवटचं म्हणजे घाटे अळीवर लक्ष ठेवून वेळेत कीड नियंत्रण करा. मला वाटतं या चार पाच गोष्टीवर जर भर दिला तर दहा क्विंटल सरासरी उत्पादन सर्वसामान्य शेतकऱ्याचं तेही खर्चात अजिबात वाढ न होता होऊ शकतं, हा याचा मला विश्वास आहे. आणि यावर्षी सोयाबीननं जरी आपल्याला जास्त पावसामुळे हात नाही दिला तर येणाऱ्या हंगामात माझ्या शेतकऱ्याला हरभरा भरभरून देईल ही मला आश आशा आहे. आणि एवढी प्रार्थना मी ईश्वरचरणी करतो आणि इथं थांबतो. धन्यवाद.